अकोले शहरातील पाटील गल्ली परिसरात भर दिवसा बिबट्याचा वावर वाढत असल्याने त्याची प्रचंड दहशत पसरली असून या परिसरातील नागरिक भयभीत झाले आहेत. भर दिवसा बिबट्या घरात घुसून कोंबड्या घेऊन जात असल्याने नागरिकांमध्ये घबराट पसरली आहे. त्याच्या रोजच्या या प्रकाराने नागरिक हैराण झाले आहेत. त्यातच या परिसरात बाभळीच्या झाडांची संख्या वाढली आहे. त्यामुळे बिबट्या या झाडामध्ये लपून बसलेला असतो. त्यामुळे तो कधी येईल कधी नाही हे सांगता येत नाही. त्यामुळे नागरिकांना येथे आपला जीव मुठीत घेऊन राहावे लागत आहे. तरी या परिसरातील बाभळीची झाडे काढून टाकावीत, तसेच या बिबट्याचा बंदोबस्त करावा, वनविभागाने पिंजरा लावावा अशी मागणी या भागातील नागरिकांनी केली आहे. आज दिनांक न्यूज मराठीसाठी अकोलेहून आकाश भालेराव.
मी पारुबाई माधू साळुंके. मी पाटील गल्लीमध्ये राहते. इथं वाघाची खूप भीती आहे. काल पाच वाजता वाघ घरामध्ये घुसला होता. पाव एक कोंबडी घेऊन गेला. माझे दोन नातवंडे पांगळे, त्यांना चालता येत नाही. माझी राहण्याची खूप गैरसोय आहे. माझे पाच कोंबडे गेले तर माझी सुनदा तिकडं पळत गेली तर तिच्यावर धावला वाघ.
कोंबड्या
ती पोर माझी आरडून घरात आली, तर वाघ घेऊनही गेला कोंबड्या. कालच्या बारा वाजता बी वाघ आलता. आणि एकतर माझी नातवंडे पळता येत नाही, ते पांगळे झालेले आहेत, चालता येत नाही.
त्यांना चालता येत नाही. मी पाटील गल्लीमध्ये राहते. माझं नाव ललिता सुनील साळुंके आहे. माझ्या गा पा काल परवा आणि दोन तीन कोंबड्या अशा पकडून नेल्या वाघाने. माझ्यासमोर मी त्यांना उचकायचा प्रयत्न केला, पण त्यांनी तरीसुद्धा ते घाबरले. त्यांनी माझ्यावर धावण्याचा प्रयत्न केला. मी घरात पळून आले. त्यामुळे मी माझी काही हिंमत झा- बाहेर जाण्याची काही परत हे झाली नाही. माझे दोन चार कोंबड्या पळ पळून नेल्या त्यांनी वाघाने.
माझं नाव प्रथमेश अनिल साळुंके, मी राहणार पाटील गल्ली येथे आहे. आणि काल घडलेल्या गोष्टीमुळे आमच्या पाच कोंबड्या वाघाने दिवसाढवळा घेऊन गेलेल्या आहे. आणि आमचं वन विभागाकडं एकच विनंती आहे की त्यांनी लवकरात लवकर पिंजरा लावून त्या वाघाचा अ, काहीतरी करावे. आणि इथे तुम्ही बघू शकता एवढं मोठं झाड आहे, ते पावसाळ्यात कधी पण अ, पत्र्यावर घरावर पडू शकतात, वायरीवर पडू शकतात. त्यामुळं माझी अ, त्यांना विनंती आहे की ते झाड त्यांनी लवकरात लवकर काढून न्यावा, ही माझी विनंती.
एवढी काढा.
माझं नगरपंचायतकडे एकच विनंती आहे की त्यांनी मागचे जे झाड झुडपं जे गचपण आहे ते काढून त्यांनी ते पूर्ण अ, स्व साफ करावा, स्वच्छ करावा, जेणेकरून इकडं जनावर ना यावा, वाघ ना यावा, म्हणून त्यांनी हे अ, झाडं वगैरे त्यांचा लवकरात लवकर न्याय करावा, आम्हाला सुरक्षा द्यावा, हीच विनंती.
मी पारुबाई.